आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. जी माहिती मिळते ती आज सरकार पातळीवरून एक दोघे जण येऊन तुम्हाला भेटणार आहेत असं कळलं. प्रत्यक्षात काही या दोन तीन दिवसांमध्ये आतापर्यंत काही संवाद झालाय का प्रशासन किंवा सरकारी पातळीवर?
हम्म, नाही झालं, कोणाशी संपर्क नाही झाला.
परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा केले होते की तातडीने यावर आम्ही निर्णय किंवा चर्चा करणार आहोत. त्याची काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता, त्यावर काही दिल्लीत होते, काही पक्षाच्या नेत्यांचे बैठका होत्या, त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे. त्यात तुमचं काय मत?
आता इकडे आमरण उपोषण कठोर चालू आहे. बैठका घेऊ, निर्णय काढू, दाटमोठी लाडीगुडी लावत असते मराठ्याला, गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एका दिवसाचा अंदाज दिसतोय मला. एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, तातडीने मार्ग काढून काढतो म्हणायचं, पाच पाच दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्यता अशी वाटते, अंदाज आहे. त्यांना जर मराठ्याची माया असती चार चार दिवस उगूच दिले नसते.